काळानुसार योग्यता आणि परिस्थितीनुसार नम्रता आणि फुले शाहू आंबेडकर आझाद विचार मंचाची एकता सिंदखेड राजा विधानसभेसाठी पारदर्शक ठरणारा रामप्रसादजी यांचा वाढदिवस. कालाय तस्मै नमः या महाभारतातील पंक्तीप्रमाणे राजस्थानचे सिसोदिया, महाराष्ट्रातील भोसले, तदनंतर जगताप आणि आता शेळके असे वेळेचा खेळ बनलेले खेळाडू वृत्ती असलेले असोला जहागीर, देऊळगाव राजा, तालुका जिल्हा बुलढाणा, वडील रंगनाथराव शेळके, आई रामकोरबाई यांच्या पोटी जन्म घेतलेले बहुआयामी व्यक्तिमत्व रामप्रसादजी शेळके हे जेव्हा पाऊल उचलतात तेव्हा मागे आवाज येतो तो कल्याणमस्तू. वंचितांना न्याय आणि गरजूंना अन्नधान्य सामाजिक उपक्रमाने जीवनाचे साधन बनवून जीवन जगत असलेले भूमिपुत्र रामप्रसाद शेळके यांच्या वाढदिवशी जालना रक्तपेढीने रक्तदात्यांनी केलेल्या रक्तदानातून गरजूंना रक्तगटनुसार फायदा होणार आहे. तसेच अन्नधान्य किट गरजूंना वाटप, शुभेच्छांचा वर्षाव हा सिंदखेड राजासाठी जगदंब जगदंब आवाज देणार. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.